पण हादग्याच्या फुलाची भाजी बनवणार आहे, पण हे हादग्याची फुले गुलाबी आहेत आणि पहिली पांढरी होती. ह्याची करणे पद्धत एकच आहे, पण वेगळी वेगळी आहे. तर ही आपण घेतलेलं आहे लसूण, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट, चटणी आपली घरगुती आणि मीठ, जिरी, हळद. तर आता ह्याला आपण नीट करून घेऊया. नीट करायचे तर ह्याचे पहिले कोंबडे काढायचे असतात. कोंबडे म्हणजे ह्याच्या आतमध्ये एक ही असते हिरवं, ते काढायचं. तर हे काढायचं, मग ती भाजी कडू लागत नाही, खायला पण छान. ह्याच्या आतले हे कोंबडे काढले ना की एक नंबर खायला छान लागते. तर चला आता आपण याला निवडून घेऊया, मग भाजीची सुरुवात करू. आपण हे फुलं नीट करून घेतलेले आहेत, हे कोंबडे काढून ही काढले तर कडू होत नाही, एकदम छान होते. आता आपण धुवून आधी घेऊया, एकदम छान धुवून घ्यायची, एक दोन पाण्यातनं काढून घ्यायची. तरी आता आपण धुवून घेऊया. झालेले आहे, अजून एकदा दोनदा पाण्यातनं काढून घेऊया. आता आपण पहिला गॅस चालू करून घेऊया, त्याच्यावर कढई ठेवून घेऊया. तर आता आपण कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घेऊया. गरम होऊ द्या, मग जरा आपण जिरी टाकूया. जिरी त्याला चांगलं जरा हे होऊ द्या. आता आपण ही लसूण बारीक करून घेतलेला आहे ते टाकून द्यायचा, त्याला चांगला लालसर होऊन. आता आपला झालेला आहे, तर आपण त्याला फुलं टाकून घ्यायची. धुवून घेतलेले ती टाकून द्यायची, हलवून घ्यायचे. तर आता त्याला आपण थोडं मीठ टाकून घ्यायचे, चांगले परतून घ्यायचे मीठ टाकून. हा चांगला कलर त्याचाही झालेला आहे.
एकदम छानपैकी खायला पण छान पटकन होत्यात. एकदा नक्की ट्राय करा. आता याला आपण थोडस झाकून ठेवूया, 2 मिनिटं झाकून ठेवूया. मग मीठ टाकलेलं आहे आपण, चटणी, शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर टाकून द्यायची. एकदम पटकन होत, आता लय वेळ लागत नाही. तर आता आपण उघडून घेऊया याला. एकदम ही भारी झालेले आहेत आता. आता याला आपण थोडस तिखट टाकून द्यायचं, चटणी टाकायची. तर आता आपण याला चटणी टाकून घ्यायची. 1-1.5 चमचा टाकलेला आहे. याला आता आपण हलवून घ्यायचं. आता आपण थोडीशी आधी कोथिंबीर सोडून घ्यायची आणि मग त्याला जरा आपण न हलवताच झाकून ठेवायचं. एकदम छान खायला एकदा नक्की तुम्ही बी ट्राय करा. आणि तुम्हाला दुसरी कोणती रेसिपी पाहिजे तरी मला कमेंट करून सांगा, मी नक्की देईन. आणि नक्की बनवा, एकदम छान लागते. आता नीट करायचं ही ती कोंबडा हिरवा काढला की एकदम भारी होती, मस्त खाण्यासारखी. नक्की एकदा ट्राय करा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता आपण याला उघडून घेऊया. एकदम छान झालेला आहे. आता याला आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. एकदम छान. आता ह्याला अजून हलवून 5 मिनिटं ठेवायचं. आता याला आपण झाकून ठेवूया. आता आपली भाजी झालेली आहे, आपण तिला काढून घेऊया.
एकदम छान बनलेले आहे. तिला आता आपण काढून घेऊया. तर आता आपण काढून घेतलेले आहेत, एकदम छान झालेले आहेत. नक्की तुम्ही बी ट्राय करा, छान होत्यात एकदम मस्तपैकी. तुम्ही बी ट्राय करा, एकदा नक्की बनवून खावा. एकदम छान झालेले मस्तच. आणि तुम्ही बी एकदा नक्की ट्राय करून नक्की दुसरी कोणची रेसिपी पाहिजे तर मला कमेंट करून सांगा, नक्की मी देईन. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.